राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी संपून निकालाचे चित्र स्पष्ट झाले. महायुतीने निवडणुकीत बाजी मारली. सत्तेत असताना महायुती सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली व या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात साडेसात हजार रुपये जमा केले. लाडक्या बहिणींनी सुद्धा लाडक्या भावांना निराश केले नाही व भावांना मतदानरूपी रिटर्न गिफ्ट दिले. महायुतीला राज्यात भरघोस मताने निवडून देण्यात लाडक्या बहिणींचे योगदान मोठे आहे. आता महायुती सरकारची लाडक्या बहिणींच्या प्रती जबाबदारी वाढली आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये महायुतीच्या लाडक्या बहीण योजनेला महाविकास आघाडीकडून महालक्ष्मी योजना आणून महिलांच्या खात्यात दीड हजार ऐवजी तीन हजार रुपये जमा करण्याचे आश्वासन देऊन शह देण्याचा प्रयत्न झाला. महाविकास आघाडीच्या महालक्ष्मी योजनेला प्रतिउत्तर देत महायुती सरकारने लाडक्या बहीण योजनेत दिल्या जाणाऱ्या रकमेत पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन महिलांना दिले. महिलांनी महायुतीच्या आश्वासनावर महायुतीला भरभरून मतदान केले. आता लाडक्या बहिणींना दिलेले आश्वासन पाळण्याची जबाबदारी ही महायुतीची आहे. महायुती राज्यात सर्वत्र सुसाट सुटल्याचा आनंद बहिणी लपवू शकल्या नाही. शेतात कापूस वेचणी करणाऱ्या लाडक्या बहिणी शेतात नाचत घोषणा देत महायुतीच्या विजयाचा जल्लोष साजरा करीत असल्याचे दृश्य पाहावयास मिळाले.
भैया आ गया, हमारा भैया आ गया.